परत परत मेथीची भाजी करून खाण्यापेक्षा अशा प्रकारे वेगळी मेथी बेसन बनवून बघा, छान होते. मेथीची फक्त पानेच घ्यायची, देठ घ्यायचे नाहीत. मेथी निवडून स्वच्छ धुवून घ्यायची. मेथी बेसन बनवण्यासाठी लागणारे साहित्य: एक प्लेट मेथी, अर्धी वाटी बेसन, चार ते पाच हिरवी मिरची, लसूण. पहिला आपल्याला मिक्सरच्या भांड्यात मिरची आणि लसूण जाडसर वाटून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता, जाडसर वाटून घेतलेला आहे. आता कढईमध्ये एक चमच्याला थोडं जास्त तेल टाकून घ्यायचं आहे. तेल चांगलं तापलं की त्यामध्ये अर्धा चमचा जिरे घालून घ्यायचं. जिरं चांगलं तडतडलं की त्यात मिरची आणि लसूण यांचं वाटण घालायचं. ते सुद्धा थोडंसं चांगलं परतून घ्यायचं. पाव चमचा हळद घालायची. हळदसुद्धा चांगली मिक्स करून घ्यायची. आमच्या नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आता यामध्ये मेथी घालून घ्यायची आणि मेथी एक ते दोन मिनिटभर मेथी तेलात चांगली परतून घ्यायची. पालेभाज्या तेलात चांगल्या परतल्यामुळे त्याचा हिरवा रंग जशाचा तसा राहतो. चवीनुसार मीठ घालायचं. मी इथे पाव वाटी पाणी घालणार आहे, त्या हिशोबाने मी मीठ घालत आहे. व्हिडिओ बघून झाल्यानंतर उजव्या बाजूचे बेलचे बटन दाबायचं विसरू नका. आता लगेच थोडं थोडं बेसन पीठ टाकून हटून घ्यायचं. थोडं थोडं टाकल्यामुळं छान मिक्स होतं. जर तुम्हाला भाजी जास्त करायची असेल तर मेथीची भाजी, बेसन, मीठ यांचं प्रमाणसुद्धा वाढवायचं आहे. तसेच पाण्याचं प्रमाणसुद्धा थोडं वाढवायचं.
दोन मिनिटं बारीक गॅसवर ठेवून बेसनचा कच्चापणा जाईपर्यंत शिजू द्यायचं. दोन मिनिटांनी तुम्ही पाहू शकता मस्त मेथी बेसन तयार झालं आहे. त्याला पुन्हा एकदा हलवून घ्यायचं आणि गॅस बंद करायचा. तुम्ही अशा पद्धतीने मेथी बेसन करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. माझी ही मेथी बेसनची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.